नमस्कार, मी वैष्णवी. MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आतापर्यंत जालन्यात घडलेल्या काही महत्त्वाच्या घडामोडींवर नजर टाकूयात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
आता सविस्तर बातम्या. जालना तालुक्यातील बठाण बुद्रुक इथं लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त गावामध्ये भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जालना तालुक्यातील बढाण बुद्रुक येथे गावकऱ्यांच्या वतीने ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. तसेच गावात लेझर शो आणि रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संजीवनी मल्टीस्पेशालिटी रुग्णालयाचे संचालक डॉक्टर बळीराम बागल, रामेश्वर नारायण देवडे, पप्पू जगदने, विकास जगदने, दिलीप जगदने, सचिन बागल, कैलास देवडे, प्रेमानंद जगदने, संदीप जगदने, दीपक जगदने यांच्यासह गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आधुनिक लहुजी सेनेच्या वतीनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त भव्य डीजे आणि लेझर शोचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती.
आधुनिक लहुजी सेना जालना जिल्ह्याच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त स्वातंत्र्यवीर सावरकर चौक येथे भव्य डीजे आणि लेझर शोचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आधुनिक लहुजी सेनेच्या संस्थापक अध्यक्ष नगीना सोमनाथ भाऊ कांबळे ह्या होत्या, तर उद्घाटक स्थानी युवा नेते अक्षय गोरंट्याल हे होते. ताईसाहेब आणि अक्षय गोरंट्याल तसेच उत्सव समितीचे अध्यक्ष गंगाधरजी लाखे यांच्या हस्ते लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अक्षय गोरंट्याल यांनी आश्वासन दिले की मातंग समाजाचे कुठल्याही प्रकारचे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. ताईसाहेबांच्या अध्यक्षीय भाषणातून समाज बांधवांना सांगितलं की समाज बांधवांच्या पाठीशी आधुनिक लहुजी सेना कायम संकटाच्या वेळी उभं राहील. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राज्य प्रवक्ते लक्ष्मण क्षीरसागर, राज्य सल्लागार अजय कांबळे, विदर्भ अध्यक्ष, marathwada अध्यक्ष सदा राज्य सदस्य संतोष तुपसौंदर, राज्य समन्वयक अंकुश यंगड, marathwada संघटक कैलास जाधव, विदर्भ अध्यक्ष रामकृष्ण साळवे, लातूर महिला जिल्हा अध्यक्षा उषा बनसोड, धाराशिव जिल्हा अध्यक्ष कुंडलिक भोवळ, धाराशिव मीडिया अध्यक्ष विजय कांबळे, अजय गायकवाड, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष नितीन साळवे, उद्योजक मिलिंद नाईक, उद्योजक प्रकाश इनकर आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांचे समितीच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी मार्गदर्शक ओमकार घोडे, समिती सचिव संतोष कांबळे, कार्याध्यक्ष राम सुतार, उपाध्यक्ष गणेश जाधव, कोषाध्यक्ष अनिल थोरात, सदस्य विशाल जाधव, सागर चव्हाण या समितीने कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमात सूत्रसंचालन ओमकार घोडे यांनी केले, तर जिल्हाध्यक्ष राम सुतार यांनी आभार मानले. यावेळी शेकडो कार्यकर्ते आणि समाज बांधव आयोजित या लेझर शो कार्यक्रमास उपस्थित होते.
संतोषजी ज्यांची नेहमी माझ्या मागे धावपळ असते, तसंच उपस्थित सगळे मान्यवर, सर्वप्रथम इकडे जमलेले माझे सगळे बांधव, माझ्या आणि माझ्या कुटुंबातर्फे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेजी यांच्या जयंतीनिमित्त मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. तसंच आज माझे मित्र आहे संतोषजी, तुम्ही आणि कैलासजी मला सांगितलं होतं तुम्ही मागच्या वर्षी की आपला अण्णाभाऊ साठेजींचा जे पुतळ्याचा जे आपला परिसर आहे त्याचं सुशोभीकरण करा आणि काही रिपेअरिंगचा आपला काम होता ते आपण मागच्या वर्षी करून दाखवलं. आणि आज परत तुम्ही कुठली तरी आणखी मागणी करा, कुठल्याही परिस्थितीत परत आणखी आपण अण्णाभाऊ साठेजींसाठी काहीतरी आणखी करून तुम्हाला दाखवणार, हे मी इकडे एक शब्द देतो, कारण गोरंट्यालनी शब्द दिला म्हणजे ते गॅरंटी दिलेली आहे. तसंच आज आपण इकडे खूप मोठ्या संख्येत जमलोय आणि सगळ्यांना लाईट शो आणि डीजे ऐकायचं आहे. जास्त भाषण केलं तर यांना उचित वाटणार नाही, परंतु शेवटी एकच गोष्ट मी बोलून जाणार. अण्णाभाऊ साठेंजींनी जसं संघटन, शिक्षण आणि आपले जे समाज आहे त्याला मोठा सुशिक्षित आणि चांगलं करायचं जे त्यांचे जे विचार होते ते भविष्यात जे येणारी आपली पिढी आहे यांच्यापर्यंत पोहोचवायचं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. मंचावर आम्ही जेवढे लोक उपस्थित आहे यांच्यातर्फे मी तुम्हाला आश्वासन देतो, परंतु आपण इकडे जे लोक जमले तुम्ही पण हे आश्वासन द्या आणि अण्णाभाऊ साठेजींचे जे विचार होते ते जे येणारी जी पिढी आज इकडे उपस्थित आहे, लहान जे मुलं आहे यांच्यापर्यंत आपण पोहोचवा. हे बोलून आपल्या शब्दांना मी विराम देतो. जय लहुजी, जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोमनाथ भाऊ कांबळे साहेब यांच्या चरणी नतमस्तक होते. आणि आज अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीच्या निमित्ताने जालन्यामधील ती जमलेली माझी सर्व बांधव व माझ्या भगिनी व या आजच्या जयंतीच्या कमिटीचे अध्यक्ष व त्यांची सर्व टीम यांना खूप खूप अशा शुभेच्छा देते. बांधवांनो, श्री रामदास स्वामींनी सांगितलं होतं, मरावे परी कीर्ती रूपी उरावे.
आज अण्णाभाऊ आपल्यामध्ये नाहीत, परंतु त्यांची कीर्ती इतकी महान आहे आणि त्यांच्या त्या कीर्तीमुळे आज ते आपल्यामध्ये जिवंत आहेत. म्हणून अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने येथे जमलेले माझे सर्व बांधव यांनी स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. बांधवांनो, तुम्ही इथे आलात, मोठ्या उत्साहामध्ये जयंती साजरी झाली, आमचं मोठ्या उत्साहामध्ये तुम्ही स्वागत केलं, त्याबद्दल येथे जमलेले माझे समाज बांधव, महिला भगिनी व जयंतीचे अध्यक्ष गंगाधर भाऊ लाखे व माझी आधुनिक लहुजी सेनेची सर्व टीम व सोमनाथ भाऊवरती प्रेम करणारी सर्व टीम यांना पुन्हा एकदा अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि इथे थांबते. सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय सोमनाथ भाऊ.
कोणाच्या सोडून जाण्यानं काँग्रेस पक्ष संपणार नाही, जे गेले ते गेले, जे आहे ते आमचे आहे, असं म्हणत खासदार डॉक्टर कल्याणराव काळे यांनी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर टोला लगावलाय.
2 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 3:30 वाजता जालना शहरातील टाउन हॉल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह येथे आयोजित कार्यकर्ता मेळाव्यामध्ये जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी जालना मतदारसंघाचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल हे पक्ष सोडून गेले असता त्यांच्यावर आपले मत व्यक्त करून टोला लगावलाय की काँग्रेस ही एक विचारधारा आहे, कोणी काँग्रेसला सोडून गेले तरी काँग्रेस हा पक्ष संपणारा नाही, उलट नव्या जोमाने कार्यकर्ते आमच्यासोबत जोडत आहेत आणि जोडत राहणार, त्यामुळे कोणी गेले तरी काँग्रेसचे काही होणार नाही असा टोला सुद्धा यावेळी त्यांनी लगावला असून येत्या 2 दिवसात काँग्रेसला नव्याने उभारी मिळणार आहे आणि कार्यकर्ता म्हणून माझ्यावरती जबाबदारी असल्याने मी पक्षाला बळकट करण्याचं काम नक्कीच मतदारसंघात करेल असं त्यांनी म्हटलंय.
काँग्रेस पक्षाचा जालना जिल्ह्याचा आणि शहराचा मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि त्याचबरोबर ज्या पदाधिकाऱ्यांची निवड जिल्हा कार्यकारिणीवर, माफ करा, प्रदेश कार्यकारिणीवर झाली, त्यांचा सत्कार जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ देशमुख आणि आतिक भाई यांनी आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला आणि तालुका अध्यक्ष सर्व त्या कार्यक्रमात होते. त्या कार्यक्रमाला आज आम्ही सगळेजण उपस्थित राहिलो. त्याच्यामध्ये सत्कार मूर्ती म्हणून राजेश राठोड, कल्याण दळे आणि राजेंद्र राख आम्ही सगळी मंडळी त्या सत्काराला होतो आहे. त्यांनी आमचा यथोचित सत्कार केला. मी जिल्हा काँग्रेस कमिटीला आमच्या सगळ्यांच्या वतीने धन्यवाद देतो.
जर गोरंट्याल साहेब गेले, काँग्रेसची पोकळी निर्माण झाली असं वाटतं तुम्हाला? परत एकदा बेचा पाडा सुरू?
बघा, काँग्रेस असा पक्ष आणि अशी चळवळ आहे की कुणीही कितीही कुठेही सोडून गेले तर काँग्रेस थांबलेली नाही. तुम्ही लहानपणापासून ते आजपर्यंत बघा, किंवा मी माझ्या लहानपणापासून आजपर्यंत बघतोय, अनेक लोक काँग्रेसला सोडून गेली, काँग्रेस थांबलीच नाही. काँग्रेस जिथे तिथेच आहे. काँग्रेस सारखी जे रोज काम करते, ही चळवळ आहे, हा विचार आहे आणि याला देशाने स्वातंत्र्य मिळवून दिलं.
माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ युवा सेनेने जालना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये निषेध आंदोलन केले. या आंदोलनामध्ये युवा सेनेचे पदाधिकारी देखील सहभागी झाले होते.
माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ युवा सेनेनं निषेध आंदोलन केले. युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख अमोल ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे आंदोलन करण्यात आलं. राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी भगवा दहशतवाद नाही तर हिंदू दहशतवाद, सनातनी दहशतवाद म्हणा असं वक्तव्य केलं होतं. चव्हाण यांच्या या वक्तव्याच्या निषेधार्थ जालन्यात आज शिवसेना युवा सेनेच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत चव्हाण यांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. या आंदोलनात मेघराज चौधरी, युवा सेनेचे तालुका प्रमुख गणेश मोहिते, युवा सेना जिल्हा प्रमुख शैलेश घुमारे, युवा सेना शहर जिल्हा समन्वयक शुभम टेकाळे, युवा सेना जिल्हा समन्वयक सागर पाटील, देवेंद्र बुंदुले, युवा सेना तालुका प्रमुख नागेश डवले, अजय कदम, राजरत्न रत्नपारखे, आकाश जगताप, मेघराज चौधरी, सुशील भावसार, लखन कंसे, महेंद्र मंचवार, गोविंद सोनवणे, नीरज मंत्री, दीपक हवाले, विकी वाघमारे, किशोर शिंदे, कपिल गोंठे, भूषण सांबरे, मनोज धानोरे, सागर पाटील, दीपक वैद्य, दिलीप वाडेकर, बाळासाहेब जाधव, विशाल इंगळे, रवी ढगे, राहुल गवारे, राम सिंगारे, माधव वाघ, भगवान आंबोरे, धनंजय बावणे, संतोषराव वाघ, ज्ञानेश्वर ढवळे, अंजू कोंते, सीताराम तिडके, कुणाल जाधव, दिनेश भगत, कांतीलाल बाहुकळ, किरण शिरसाट, बाळू पाचरणे, शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जालन्यामध्ये दोन मित्रांनी दारूच्या वादावरून झालेल्या भांडणामध्ये एका मित्रानं चक्क दुसऱ्या मित्राच्या डोक्यावरती कटर फेकून मारला. यामध्ये जखमी झालेल्या तरुणाला मित्रांनी डोक्यात असलेल्या कटरसहित थेट शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलं. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे.
जालन्यातील उड्डाणपूल परिसरामध्ये आज दुपारच्या वेळी दोन मित्रांमध्ये दारू पिण्यावरून वाद झाला. हा वाद शिगेला पोहोचला. यामध्ये दुसऱ्या मित्राने चक्क कटर आपल्या मित्राच्या डोक्यात फेकून मारल्याने कटर डोक्यात खुपसल्याने मित्र जखमी झाला. यानंतर त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळी सर्जन वानखेडे यांनी या जखमी युवकाच्या डोक्यात खुपसलेला कटर बाहेर काढला. हे दोन्ही मित्र बीड येथून जालन्यामध्ये आले होते. शेख शौकत शेख जब्बार जखमी झालेल्या युवकाचं नाव असून हे दोघेही बीड इथून जालन्यात आले होते. दरम्यान या युवकावरती सध्या उपचार सुरू आहेत.
मला आपलं नाव सांगा आणि आता जो काय पेशंट आलाय, डोक्याला चाकू लागलेला आहे, काय घटना घडलेली आहे आणि काय आपण त्यांना ट्रीटमेंट दिली आहे?
मी डॉक्टर शेख साबेर, मी DMO आहे, on duty medical officer. Shaikh Shaukat Shaikh Jabbar एक 33 वर्षीय मेल पेशंट आपल्याकडे डोक्यामध्ये चाकू लागल्याची घटना होती आणि ते चाकूसोबत आपल्याकडे अपघात विभागात आला 1:30 वाजता. आपण आपले सर्जन जे डॉक्टर वानखेडे सर त्यांना बोलून घेतलं. सर्जननी ते पेशंटला बघितलं आणि चाकू काढण्यात आलं आणि त्याला ट्रीटमेंट देण्यात आलं. पेशंट आता कॉन्शियस ओरिएंटेड आहे, शुद्धीवर आहे आणि पेशंटला आपण ॲडमिट करून ठेवलं आहे आता.
रेफर वगैरे काय करणार आहात का?
सध्या तरी पेशंट स्टेबल वाटतंय. आता पुढं पेशंटची कंडिशन बघून मग आपण ठरवू रेफर करायचं काय भरती ठेवायचं.
किती डीप चाकू लागलेला असं काय?
आता CT scan आपण केलेले आहे, ते एक्झॅक्टली CT स्कॅनचे रिपोर्ट नंतर आपल्याला कळेल किती डीप होता. सध्या पेशंट शुद्धीवर आहे, कॉन्शियस ओरिएंटेड आहे, स्टेबल आहे.
कुठला रहिवासी आहे सर?
पेशंट हा प्रॉपर बीडचा रहिवासी आहे.
काय घटना घडली? तुम्हाला डोक्यावर चाकू वगैरे लागला होता?
आमची घटना, ते दारू पेलं होतं, मला पैसे मागत होतो. तो सेफ काटायचा, ते चाकू तरी फेकून मारला मला, नाही दिले पैसे म्हणून. ते पहिले दारू बंद झालं होतं, दारू पिऊन आम्ही.
कुठं घटना घडली?
हे आंबेडकर फुले चौकात.
काय वाद होता तिकडे?
वाद काय नाही होतं, प्यायला पैसे मागत होतो. आम्ही गेलो होतो सायला लिहिलं.
कोण पैसे मागत होते तुम्हाला?
हे माझे संघ आले होते मित्र आहेत.
काय नाव?
पांडुरंग थोरात.
हा काय करत होता तुम्हाला?
पैसे मागत होतो प्यायला दारू. अजून मी मला पिऊ नको, जास्ती झाली तुला, गावाला जायचं आपल्याला.
तुम्ही बीडचे रहिवासी आहेत का?
हा.
इथं कशासाठी आले होते?
आम्ही सैलानी बाबाला गेले ते.
मग त्याच्यातून वाद झाला का?
हा हा.
त्यांनी काय केलं?
फेकून चाकू मारला. ते सेप काटायचा, ते चाकू मारला बारक, पैसे दिले नाही म्हणून. पहिले त्यांनी दारू एक एक दीड काटर केलं होतं.
तुम्हाला कोण घेऊन आले दवाखान्यात?
दवाखान्यात तिथले माणसाने घेऊन आले.
काय नाव तुमचं? काय नाव तुमचं?
शेख शौकत शेख जब्बार.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.